पोलीस आयुक्तालयातील डायल एकशे बारा सोलापूर शहर नियंत्रण कक्षाला मॉडर्न हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी भेट देऊन माहिती जाणून घेतली.
क्षेत्रीय भेट अभ्यासक्रमाअंतर्गत पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथील आपत्कालीन प्रतिसाद पथक डायल एकशे बारा नियंत्रण कक्ष सोलापूर शहर इथं मॉडर्न हायस्कूलमधील इयत्ता नववीच्या एकशे वीस विद्यार्थ्यांनी सदिच्छा भेट देऊन डायल एकशे बारा या आपत्कालीन हेल्पलाईनची सविस्तर माहिती घेतली. डायल एकशे बारासारख्या सेवांचा नागरिकांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना तात्काळ अडचणीच्या वेळी मदत कशी मिळवता येते याबद्दल मॉडर्न हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती देण्यात आली. सोबतच सायबर पोलीस ठाणे इथं सायबर फसवणुकीबाबत सुद्धा माहिती देण्यात आली. या प्रसंगी पोलीस आयुक्तालयाच्या प्रांगणात एक छोटेखानी प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील, पोलीस निरीक्षक विकास देशमुख, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा, सुपरवायझर अधिकारी अरुण फडके, तसंच डायल एकशे बारा आणि सायबर सेल येथील पोलीस अंमलदार, मॉडर्न हायस्कूलचे सचिव कमलाकर कुलकर्णी, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.